यंदा पावसाने फार ओढ दिली होती. सुरुवातीचा मृगाचा पाऊस सोडला तर पुढची सगळी नक्षत्रे कोरडी गेली होती. आषाढ श्रावण संपून भाद्रपद उलटत आला होता. महालक्ष्म्या कोरड्याच पायांनी आल्या होत्या आणि गेल्या होत्या. पोळ्याला नंदीचे पाय भिजले नव्हते. गणपती आडाहेळात बुडाला होता. सगळे सण संपले होते. महिने उलटत होते आणि नक्षत्र फिरत होती, पण पाऊस काही येत नव्हता. आबाळ वांजोटेच राहिले होते. लोकांनी राने केव्हाच नांगरली होती, पण ती आता तशीच पडली होती. त्यांची ओटी कुणी भरत नव्हते. आभाळात रोज ढग जमत होते आणि पुढे सरकत होते. नुसती हुलकावणी देऊन पुढे जात होते. आभाळ नुसते निळ्याचे काळे होत होते आणि परत काळ्याचे निळे होत होते. जिकडे तिकडे रखरखीत वाटत होते. झाडे सुकून चालली होती. रस्ते फुफाट्याने भरले होते. सगळीकडे धूळच धूळ उडत होती. दुपारच्या वेळी रानातल्या मोकळ्या पडवीत बसून आबा देशपांडे जमा खर्चाच्या वह्या पुऱ्या करीत होता. मान खाली घालून डेस्कवर ठेवलेल्या वहीत तो एकसारखा लिहित होता. त्याच्या टाकाची कुरकुर स्पष्ट ऐकू यावी इतकी सगळीकडे शांतता पसरली होती. लिहिता लिहिता त्याचे तोंड वेडेवाकडे होत होते. नाक फुरफुटत होते. त्याचाही आवाज येत होता. त्याच्या बाजूला खांबाला लागून येशा महार बसला होता. मालकाला चुकून तंबाखूची चिमूट तोंडात सोडित होता. आबाच्या समोर गुडघ्याला मिठी मारून विठोबा बसून राहिला होता. मधून मधून तो आबाच्या चेहऱ्याकडे पाहत होता. त्याचे काम झाले की नाही त्याचा अदमास घेत होता. कंटाळा आला म्हणजे गुडघे मिठी सोडवून सरळ बसत होता. बाहेर आभाळाकडे दृष्टी लावीत वेळ काढीत होता. आभाळ दुपारपासून भरभरून येत होते. ढगामागून ढग पुढे सरकत होते आणि लांब लांब जात होते. पावसाची उगीच आशा वाटावी अशी हवा पडली होती. गार वाऱ्याची एखादी लाट अंगावर येत होती, पण त्यात काही अर्थ नव्हता. गेले कित्येक दिवस हे असेच चालले होते. वरुण राजाची कृपा आता होईल असे वाटत नव्हते. दुष्काळाची चाहूल लागली होती. त्याचे पाय जवळपास वाजत होते. आभाळाकडे बघत विठोबाने बराच वेळ काढला. शेवटी कंटाळून तो येशाला म्हणाला, येशा, तंबाखू असली तर काढ थोडीशी. विठोबा तंबाखूची पिशवी गडबडीत घ्यायची विसरला होता. येशाकडून थोडी तंबाखू घेऊन दाढीला धरावी म्हणजे वेळ तरी जाईल या विचाराने कधी नव्हे ती त्याने येशाला तंबाखू मागितली होती. पण येशा अपराधी तोंड करून बोलला, तंबाखू नाही की हो, पिशवी विसरली तिच्या बाईली घरी. बरं असू दे, असे म्हणून विठोबा पुन्हा आबाच्या चेहऱ्याकडे पाहत गप्प बसून राहिला. मनाशी विचार करीत राहिला, जे काम योजून आपण आलो ते होईल की नाही? आबाकडे पैसे मिळतील की नाही? आबा गावात व्याजबट्टा करीत होता, पण जबर व्याज लावित होता. जो जो आबाकडून पैसे घेऊन गेला त्याचे भले झाले असे कधी ऐकवत नव्हते. तो पुन्हा कधीच उबदारीला आला नव्हता. मग आपण तरी याच्याकडे का आलो आहोत? आपला खड्डा आपणहून का खणत आहोत? आजपर्यंत आपल्याला अनेक अडीअडचणी आल्या, पण त्या परस्पर आपण निभावल्याच की. मग आत्ताच आपण या माणसाकडे कशासाठी येऊन बसलो आहोत? या माणसाची मदत न घेता आपली अडचण निभावली जाणार नाही का?
विठोबाच्या मनात असे विचार येत होते. उदास मुद्रेने तो बसून राहिला होता. मनातल्या मनात त्याला पटत होते की आपले हे सगळे बोलणे व्यर्थ आहे, काहीही उपयोग नाही. केवळ पाच सात एकरांच्या तुकड्यावर जास्त काय भागणार होते? फार तर रोजचा प्रपंच चालण्यासारखा होता, पोटापुरताच कणगा भरण्यासारखा होता, तेही पाऊस काळ नीटनेटकं झाला तर. यंदा ती आशाही संपली होती. घरचाच गाडा वर्षभर कसा चालेल ही पंचायत होऊन बसलेली. मग बाकीच्या अडीअडचणी कशा भागणार होत्या? पोरगा शिकायला तालुक्याच्या गावी ठेवला होता. त्याला कित्येक दिवसात पैसे पाठविले नव्हते. तो ओरडत होता, पत्रावर पत्रे पाठवित होता, पण त्याला पैसे पाठवायचे जुळत नव्हते. इकडे घरी लेक लग्नाला आली होती. स्वैरसंबंधही जुळवून ठेवला होता. चार दोन महिन्यात केव्हा तरी एकमेकांच्या सोयीने कार्य उरकून घ्यायचे ठरले होते. त्यालाही पैसे लागणारच होते. इतकी रक्कम कोण आणि कशाच्या आधारावर देणार होते? आभाळाच्या सावल्या नांगरलेल्या रानावरनं पुढे पुढे सरकत होत्या. उन्हाचा एखादा पट्टा मध्येच पडत होता आणि नाहीसा होत होता. गरम झळा मध्येच अंगाला लागत होत्या. उकाडा होत होता. विठोबा उदास मुद्रेने आबाकडे पाहत होता. ताटकळत बसून राहिला होता आणि आबाचा जमा खर्च अजून संपतच नव्हता. असा तास दीड तास गेला. आबाचा हात लिहून लिहून थकला. मोठी जांभई देऊन त्याने आळस झाडला. तोंडवर करून निर्विकारपणे विठोबाकडे पाहिले. अरे, तू बसलायस माझ्या लक्षातच नाही. विठोबा नुसता हसला, ओशाळवाणेपणाने हसला. येशा म्हणाला, आ कवाच येऊन बसल्यात की, तुमची नजर खालीच होती. आबा मान डोलावून म्हणाला, हं काय विठोबा, शेतकी काय म्हणते यंदा? विठोबा हळू आवाजात बोलला, कशाची शेतकी आणि कशाचं काय? खरी गोष्ट, पाऊस नाही अजिबात, काय करणार? यशाने नेहमीप्रमाणे मध्ये तोंड घातले. दुष्काळ हाय बघा ठेवलेला यंदाच्याला. अरे रे, फार वाईट. असे थोडा वेळ संभाषण चालले. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. मग आबा करड्या आवाजात म्हणाला, बरं का आला होतास? आलो होतो आपलं सहज. असे म्हणून विठोबा मान खाली घालून हाताच्या बोटाच्या नकाने भुईवर रेगोट्या मारीत राहिला. आबा चोरटा हसला. माणसे आपल्याकडे सहज म्हणून कशाला येतात हे त्याला पाठ झाले होते. तरी पण जरा काम होतं थोडं. बोल. पुन्हा थांबून विठोबाने जरा दम घेतला. मनात जुळवाजुळव केली. म्हणजे जरा नड होती थोडी. आबाने थंडपणे विचारले, पैसे पाहिजेत काय तुला? होय. किती पाहिजेत? विठोबाला आशा वाटली. थोड्याशा उल्हासित सुरात तो म्हणाला, पाहिजे होते सात आठशे तरी. हूं. एवढाच उद्गार काढून आबा गप्प राहिला. पुन्हा त्याने जमा खर्चाच्या वहीत तोंड खुपसले. मगाशी लिहिलेला तपशील बरोबर आहे का नाही हे तो नुसत्या डोळ्यांनी तपासू लागला. डोळे बारीक करून आणि भुवया मोडून बघत राहिला. बराच वेळ झाला तरी तो काहीच बोलला नाही. तेव्हा विठोबाची उमेद खचली. त्याच्याकडे नुसता बघत चुळबुळ करीत तो तसाच अवघडलेला बसून राहिला. बोलावे तरी पंचायत, न बोलावे तरी पंचायत, काय करावे त्याला कळेना. शेवटी धीर करून तो खाकरला. म्हणाला, मग काय झालं? दृष्टी वहीतच फिरती ठेवून आबा म्हणाला, आ, काय म्हणालास? जुळतंय का आमचं? आबाने मान वर केली. विठोबाकडे थोडा वेळ रोखून बघितले. मग नुसत्याच ढग वाहून नेणाऱ्या आबाळाकडे तो टक लावून पाहत राहिला. शेवटी मान हलवून शांतपणाने म्हणाले, नाही जमायचं बुवा, इतके पैसे नाहीत माझ्याकडे. का रे यशा? यशा उगीच बसून राहिला होता. बऱ्याच वेळाने त्याला संधी आली. तो म्हणाला, इतके कुठले आले पैसे? कालच कचेरीत भरणा केला नव्ह का? तेच सांगतोय मी याला. आणि आबा पुन्हा वही बघत राहिला. आबाचे हे म्हणणे खरे नव्हते हे विठोबाला कळत होते. आबाजवळ सात आठशे रुपये द्यायला नव्हते ही गोष्ट सपशेल खोटी होती. गावातल्या शेंबड्या पोरानेही ती कबूल केली नसती. आबाने बक्कळ पैसा साठविला होता. त्या पैशाच्या जीवावर आणखी गाठोडे केले होते. तालुक्याच्या गावात असलेल्या प्रत्येक बँकेत त्याची वेगवेगळी शिल्लक होती. मनात आणले तर एका मुठीने तो पाच सात हजार रुपये सुद्धा देऊ शकत होता. विठोबाला हे सगळे माहीत होते, पण त्या माहितीचा काय उपयोग होता? आपल्याला पैसे द्यायची त्याची इच्छा दिसत नाही एवढाच या गोष्टीचा अर्थ होता. तसे पाहिले तर आबाने तरी कशाच्या आधारावर आपल्याला पैसे द्यावेत? ना घर ना दागदागिने, येऊन जाऊन एक जमिनीचा तुकडा, तो पण दुसऱ्याचा होता. विठोबा फक्त तिचा वाटेकरी होता. ती गहाण टाकण्याचा प्रश्नच येत नव्हता. असेच उठावे आणि घराकडे चालू लागावे असे विठोबाच्या मनात आले. पण या विचारात काही अर्थ नव्हता. तो सध्या अडला होता. तूर्त तरी आबाशिवाय दुसरे कोणी उपयोगी पडेल अशी स्थिती नव्हती. म्हणून विठोबा तसाच बसला. ढगाने भरलेल्या पण वांजोट्या ठरलेल्या आबाळाकडे पाहत बसून राहिला. उठला नाही. आबाने थोडा वेळ वहीची चाळवाचाळव केली. वही मिटून ठेवली. बसून राहिलेल्या विठोबाला सांगितले, तुला लबाड सांगत नाही, खरंच पैसा नाही सध्या माझ्याजवळ. ही विठोबाला एक प्रकारे उठायची सूचना होती. काम संपले आहे, आता तुला जायला हरकत नाही. इतका सगळा अर्थ या बोलण्यात होता. पण विठोबाने तिकडे दुर्लक्ष केले. कळून न कळल्यासारखे केले. तो म्हणाला, पोराची पत्र येतात सारखी. काय म्हणून? दुसरं काय, पैसे पाठव म्हणून. हां हां, लेकीची सोयरीक जुळली आहे. वा छान, येशामध्येच म्हणाला. कुठं सोयरीक जुळली विठोबा? विठोबाने दोन चार मिनिटात सगळी माहिती सांगितली. कुठले पाहुणे, मुलगा काय करतो, लग्न कसे कसे ठरले आहे, सगळे काही सांगितले. शेवटी पुन्हा त्याने मुद्दा धरला. लग्नालाही पैसे पाहिजेत, फकस्त पैशाबिगर अडलंय काम. हूं, म्हणून म्हणतोय की. एवढे बोलून विठोबा गप्प राहिला. पुढचे बोलणे त्याने पुरे केले नाही, पुरे करायची गरजही नव्हती. आबा थांबला. मध्येच ढग गडगडल्याचा आवाज झाला. तो आवाज कमी होईपर्यंत थांबला. मग म्हणाला, तुझ्या अडचणी आल्या माझ्या ध्यानात, पण मी तरी काय करणार? माझं हातावर पोट, सगळे पैसे असेच नेलेले कुणी कुणी, आणि तू तर अशा टायमाला आला आहेस की माझ्याजवळ पैसाच नाही. विठोबाच्या तोंडावर निराशा पसरली. आबाचा एकंदर सूर ठीक नव्हता. त्याच्याकडून पैसे मिळतील असे दिसत नव्हते. तो थोडासा ओढून धरील, आपण फार उपकार करत आहोत असा आव आणून तो जबर व्याज आकारील व अखेरीला पैसे देईल असे विठोबाला अंधुकपणे वाटत होते. पण तीही आशा आता खोटी ठरली होती. आता बसण्यात काही अर्थ नव्हता.
पुन्हा आणखी एक प्रयत्न करावा, आता आलोच आहोत तर या गोष्टीचा पिच्चा पुरवावा असे विठोबाच्या मनात येऊन गेले. न जाणो आपण पैसे व्यवस्थित परत करू की नाही याची आबाला खात्री नसेल. आपण नाटाळ कुळांपैकी एक आहोत असा तर त्याचा समज झालेला नसेल. व्याजाला सोकला आणि मुद्दलाला मुकला असे आपल्या बाबतीत होईल अशी तर भीती त्याला वाटत नसेल. विठोबाने मनाशी पुन्हा विचार केला. नाना आडाके बांधून पाहिले, पण आणि गणित काही सुटले नाही. अखेर शेवटीला तो म्हणाला, आबा, परतफेडीची तुम्ही काही काळजी करू नका. आबा म्हणाला, छे छे, परतफेडीचा प्रश्न नाही. मी तुला चांगला ओळखतो, पण माझ्याजवळ पैसेच नाहीत. तुमचा काय दर असेल तो लावा, न कबूल केला तर कान धरा माझा. पुन्हा तेच, अरे बाबा, तो मुद्दा निघालाय का? माझ्याजवळ पैसा नाही ही भानगड आहे. थोडासा धीटपणा दाखवून विठोबाने विचारले, का बरं पैसे नाहीत असं होईल कसं? आबाच्या कपाळावर नापसंतीच्या आठ्या उमटल्या. बाहेर वीज चमकली आणि क्षणभर लक्कन उजेड झाला. त्यात आबाची नाराजी स्पष्टपणे दिसली. विठोबा चमकला आणि गप्प झाला. आट्या काढून आबा गोडपणे हसला. घटकाभरानं म्हणाला, बाबा रे, ज्याच्या अडचणी त्यालाच माहीत. परवाच लेक बाळंतपणाला येऊन गेली. पाच सहाशेला खड्डा. बोल पुढं. एक बाळंतपण म्हणजे पाच सहाशे रुपये हे खरे होते, त्यात काही खोटे असण्याचे कारण नव्हते. पण या पाच सहाशेने काय काय होणार होता? खरं आहे, तेवढे पैसे जायचेच की. जावाई बापू दिवाळसणाला यायचेत आता. लग्नापासून अजून त्यांना बोलविलं नव्हतं. आता आले म्हणजे चार सहा तोळ्याचं तरी काही करायला पाहिजे. होय की, येशा म्हणाला. चार सहा तोळ्यांनी काय होतंय, जास्तच लागायचे पर कमी नाही. परवा देशपांडे वतनाच्या इनाम जमिनी रायताऊ करून घेतल्या. सरकारात पैसा भरणा करावा लागला. गेले का पैसे? गेले की. या येशानेच मामलेदार कचेरीत भरणा केला, विचार त्याला. येशाने मान हलविली. होय, मीच गेलतो की कचेरीत. आणि परवा कुणाला पैसे दिले रे मी? भानू शितोळ्याला. हो बरोबर, भानुदास शितोळे आला होता. अर्ध्या रात्री मला उठून चारशे रुपये घेऊन गेला. हात उसने नेले, पण होते पैसे, दिले. ही लांबण अशी बरीच लांबली. आपल्या पैशाला कशा बारा वाटा फुटल्या हे आबाने विठोबाला सविस्तर वर्णन करून सांगितले. खुद्द आपल्यालाच पैशाची कशी चणचण आहे ते घोळून सांगितले, रसभरीतपणे सांगितले, इतक्या सुरसपणे की त्यावेळी विठोबाजवळ जर चार पैसे शिल्लक असते तर त्याने नक्की काढून आबाच्या हातावर ठेवले असते. मग आबा, काय एवढी गरज नाही होत? आबा काही उत्तर देणार होता, पण तेवढ्यात वावटळ आली. एकाएकी जोराचा वारा सुटला आणि डेस्कावरचे कागद इकडे तिकडे उडाले. वही फडफडत खाली पडली. ती गोळा करायचे निमित्त करून त्याने थोडा वेळ घालविला आणि मग काहीच उत्तर दिले नाही. पाठीला लागलेल्या गार वाऱ्याने विठोबा एकाएकी शिरशिरला. एकदम ताठ होत म्हणाला, होय मग? अहं, नाही जुळायचं. ही अगदी कायम का? तसंच म्हणेन असा.
हे उत्तर देताना आबाचा चेहरा नीटसा दिसला नाही, कारण पडवीत अंधार दाटून आला होता. काळ्याबोर ढगांनी आबाळ भरून गेलं होतं. फिकट अंधुक उजेड सगळीकडे पसरला होता. विठोबा निराश झाला. अगदी हळू आवाजात बोलला, बराय, मग जातो मी. विषय संपवून टाकीत आबा अनौपचारिकपणाने म्हणाले, हां, बाकी काय आणखी विशेष? काही नाही. पाऊस येतोय काय आज? हे असं रोजचं चाललंय. कशाचा पाऊस येतोय आणि कशाचं काय? हो, तेही खरंय म्हणा. बराय, राम राम. विठोबा झटदिशी उठला. त्याने डोक्यावरचे मुंडासे सावरले, पायात वाहना घातल्या, जवळ उभी केलेली काठी हातात घेतली. पण तेवढ्यात पाऊस आलाच. पावसाचे मोठेच्या मोठे थेंब टपाटपा खाली कोसळले. बघता बघता भुईवर थेंबाची रांगोळी उमटली. ओल्या मातीचा खमंग वास सगळीकडे घमघमला. झपाट्याने आतल्या बाजूला सरकून बसता येशा म्हणाला, आला आला पाऊस. इटोबा, आता थांबा इथंच घडीभर, जराशा नका जाना. नग, जाईन मी तसाच. पाऊस कशाचा पडतोय, उगी आपली हुल ही. विठोबा एवढे बोलला. बाहेर पडण्यासाठी त्याने पाय उचलला देखील, पण तेवढ्यात फार मोठी सर आली. पावसाचा जोर बघता बघता वाढला. पाहिल तिकडे धारांचा पडदाच एकाएकी उघडला. भिजलेल्या जमिनीचा चिखल झाला आणि मग बाहेर पाऊल टाकणे शक्यच झाले. पाण्याच्या भाराने खाली लवलेल्या आभाळाकडे उभ्या उभ्याच विठोबा पाहत राहिला. हातातल्या काठीवर भार देऊन पाऊस थांबायची वाट पाहत राहिला. पण पाऊस थांबला नाही. तो सारखा वाढत गेला. मुसळधार कोसळत राहिला. दाट काळ्या रंगाने माखलेले आभाळ भरून भरून येऊन विलक्षण वेगाने रिते होऊ लागले. एक चमत्कारिक प्रकारचा अंधार सगळीकडे भरून राहिला. ढग गडगडत राहिले, विजा चमकू लागल्या. त्यांचा लक्कन उजेड क्षणभर पडून नाहीसा होऊ लागला. त्या उजेडात पाहावे तिकडे पावसाची संततधार दिसू लागली. रपरप असा आवाज कानावर एकसारखा पडू लागला. तासाभरात सगळीकडे पाणीच पाणी होऊन गेले. गडूळ पाण्याची लहान लहान ओघळ होता होता अखेर जिकडे तिकडे पाण्याचाच विस्तार झाला. नांगरून पडलेली राने पाण्याखाली बुडाली. सुकलेली झाडे ओलीचिंब होऊन वाऱ्याच्या झोतात थरथरत उभी राहिली. त्यांच्या सगळ्या अंगावरून पाणी निथळू लागले. गढूळ पाण्याचा खळखळ असा आवाज पावसाच्या सगळ्या आवाजात मिसळून गेला. त्या पाण्यावर पुन्हा सरी मागून सरी कोसळत राहिल्या. पाण्यावर पाण्याचेच नक्षीकाम सुबकपणे उठून दिसू लागले आणि अखेरीला एका पावसाच्या आवाजाखेरीज दुसऱ्या कशाचेही अस्तित्व तेथे राहिले नाही. ध्यानीमनी नसताना तास दोन तास असा धुवांधार पाऊस कोसळला. सगळीकडे कसे स्वच्छ प्रसन्न होऊन गेले. पावसाचा जोर हळूहळू कमी झाला तेव्हा संध्याकाळ होत आली होती. धारांचा पडदा आता विरळ होत चालला होता. आबाळाचा भारही उतरला होता, हलका झाला होता. पोटात न मावणारा पदार्थ ओकून टाकल्यावर एखादे जनावर जसे निपचित पडून राहते, मधून मधून उगीचच गुरगुरत राहते, तसे आभाळ मग शांत निपचित पडले. थोडा वेळ ढग मात्र उगीच गडगडत राहिले, विजा चमकत राहिल्या. पण पाऊस हलके हलके ओसरत गेला आणि मग अखेरीस बारीक बारीक होत होत अलभ्य वरदान देऊन जाणाऱ्या एखाद्या प्रेमळ राक्षसाप्रमाणे एकदम अदृश्य झाला. ढगांची पांगापांग झाली. आकाश आता चांगलेच निवळले. स्वच्छ निळा रंग पुन्हा डोळ्यांना जाणवला. मग ढगांच्या फटीतून एकाएकी मावळतीचा तांबूस सोनेरी प्रकाश बाहेर पडला आणि झाडांच्या शेंड्यावर पसपडला.
पावसात न्हावून निघालेला प्रकाश चिंब भिजलेल्या झाडाझाडांवर, पानापानांवर पडला आणि पाण्यात भिजलेली पाने शेंदरी रंगात भिजून निघाली. चमचमत राहिली. वाऱ्याच्या झोताने हा रंग हलू लागला, झोके घेऊ लागला. झाडाचा विस्तार उगीच वाढल्यासारखा वाटू लागला. इतका वेळ दडून बसलेली पाखरांची दुनिया आता जागी झाली. बाहेर येऊन त्यांनी आपल्या कुलकुलीने अवघे वातावरण कोंदून टाकले. त्यांच्या या कुलकुलीला फार अर्थ आहे असे वाटू लागले. पाणी पिऊन काळी राने पुन्हा वर आली. मधून मधून साचलेल्या पाण्यामुळे ती चमचमत राहिली. आईने चढविलेल्या झुलीसारखी ती शोभिवंत दिसू लागली. त्यांची तृप्ती पाहून डोळे निवले. वरुण देवांची ही कृपा भरल्या डोळ्यांनी पाहत विठोबा कितीतरी वेळ उभाच होता. की वेळ किती गेला याचे त्याला भान नव्हते. दुपार उलटली होती. संध्याकाळच्या खुणा झाडांच्या माथ्यावर तांबड्या रंगात उमटल्या होत्या. डोळ्यांना गारवा वाटत होता. अंगाला गार वारे झोंबत होते. उभे राहून राहून विठोबाच्या पायाला रग लागली होती, पण त्याचे भान हरपले होते. एकाग्र मनाने तोही देवाघरची जादू पाहत होता. मंत्रमुग्ध होऊन पाहत उभा होता. त्याच्या डोळ्यात पाणी येत होते. पडवीत केव्हाचा अंधार पसरला होता. पावसाच्या सरी तिरप्या आत कोसळल्या होत्या, त्यामुळे भुई भिजली होती. गार वाऱ्याच्या लाटा अंगावर मधून मधून आदळत होत्या. सगळे काम थांबवून आबा अवचित कोसळणाऱ्या पावसाकडे पाहत राहिला होता. त्याच्या तोंडाकडे बघत येशा गप्प बसून होता. घडगाभर तो बाहेर बघत होता. घडगाभर मालकाच्या चेहऱ्याकडे निरखून पाहत होता. पिवळे ऊन पुन्हा पडवीत आले. आबाच्या तोंडावर तिरपा उजेड थोडा वेळ पडला आणि आबा भानावर आला. आपल्याकडे पाठ करून उभ्या राहिलेल्या विठोबाला त्याने एकाएकी हाक मारली, विठोबा. पण बराच वेळ बोलण्याचा प्रसंग न आल्यामुळे त्याच्या घशातून नीट आवाज बाहेर आलाच नाही. घोगरा आला. विठोबाला काहीच ऐकू गेले नाही. त्याने घसा स्वच्छ केला. परत हाक मारली, विठोबा. विठोबाने मागे वळून पाहिले. आबाला त्याचा चेहरा फुललेला दिसला. निघालोच नव्ह का मी? आता जास्त थांबत नाही, आबा वरमून म्हणाला. थांबण्याबद्दल कुठं काय म्हणतोय तुला मी? लागेल तितका वेळ बस, असे म्हणून आबा त्याच्याकडे बघून हसला. थोडा वेळ दम खाऊन त्याने विचारले, काय जोरदार पाऊस झाला नाही? जोरदार तर झालाच, पण अगदी टायमाला झाला. येशा जमिनीचे पोपडे काढत बोलला, हां अगदी टायमाला. आता वापसा आला की पेरण्या झाल्याच म्हणून समजा. आता काही भ्या नाही. खरं? होय की. पेरण्यांचा पाऊस झाला असे म्हटल्याबरोबर आबाच्या डोळ्यांसमोर नाना चित्रे उभी राहिली. त्याच्या मनाने सात आठ महिन्याचा काळ केव्हाच ओलांडला. पेरण्या झाल्या आणि सुगी आली सुद्धा. नांगरून पडलेल्या काळ्या रानाच्या जागी हा हा म्हणता हिरव्यागार ताटांचा विस्तार झाला. वाऱ्याच्या झोक्याने गच्च भरलेली कणसे डोलू लागली. सकाळ संध्याकाळ धान्यावर झेप टाकीत भोरट्या चिवळांचा थवा हिंडू लागला. राखणीला आटोळ्यावर उभ्या राहिलेल्या गड्याचे आवाज कानावर पडू लागले. गोफणींचे फटकारे ऐकू येऊ लागले आणि अखेर शेवटी धान्याच्या राशीने गच्च भरलेले खळे.
आबा विठोबाला म्हणाला, बस की रे, उभा का मगा धरणं? विठोबा हसत हसत म्हणाला, कशाला बसू, काम तर संपलं मगाशीच. आबाने गडबडीने मान हलवली. वा, काम संपतंय कसं? आता इतका तू नडीत आहेस तर द्यायला नको का तुला पैसे? त्याच्याकडे टक लावून पाहत आश्चर्याने कुतूहलाने विठोबा नकळत खालीच बसला. म्हणजे पैसे देताय तुम्ही? देताय म्हणजे नको द्यायला तुझी एवढी नड असल्यावर. पण पण तुम्हीच मगाशी म्हणाला. काय पैसे नाहीत माझ्याजवळ म्हणून? भाना शितोळ्यालाच कसं बसं चारशे दिलेत. दिले ना, नाही कोण म्हणतो. पैसे नाहीत ही गोष्ट खरीच, पण आता तू अडचणीत आहेस म्हटल्यावर करायला पाहिजे सोय काहीतरी. नाही, पण तुमचा उगीच खोळंबा. विठोबा हे सहज बोलला की उपरोधाने हे आबाला नीटसे कळले नाही, पण तो मान हलवून बोलला, खोळंबा कसला आलाय त्यात? विठोबा म्हणाला, पण जावाई बापू यायचे, काय बाय करावं लागलंच की तुम्हाला. हॅ, जावाई बापू आल्यानं काय होणार? अरे सणात पाहुणा तृणा समान, त्यांची व्यवस्था करून ठेवली मी. तसं न हो पर अरे पैसे पैसे काही मिळून जातील, पण वेळ येत नसते पुन्हाही. असे संभाषण झाले आणि आपल्या पुढे अडचणी असल्या तरी त्या फारशा महत्त्वाच्या नाहीत असे आबाने निक्षून सांगितले. काही झाले तरी विठोबाची अडचण महत्त्वाची होती. त्यातून त्याची सुटका करणे हे केव्हाही मोठे काम होते. त्याला हयगय करणे बरे नव्हते. आबाने विठोबाला ही गोष्ट समज बजावून सांगितली. शेवटी तो म्हणाला, व्याज मात्र गडे द्यायला पाहिजे हं ठरल्याप्रमाणे, त्यात चुकू नको म्हणजे झालं. विठोबाने अगदी कोरडेपणाने विचारले, काय व्याज? आबा हसत हसत म्हणाला, जास्त नाही, रुपयाला महिन्याला अर्धा आणा, सगळ्यांकडनं हेच घेतो. होय का? आबाला वाटले विठोबाला आपल्या बोलण्याची खात्री पटली नाही, थोडा पोटात संशय आहे, म्हणून तो म्हणाला, विचार कुणालाही पाहिजे तर, माझा व्यवहार स्वच्छ सरळ असतो. नाही, ते मला माहीत आहे. एवढे बोलून उठ विठोबा उठला. मगाशी गडबडीत डोक्याला कसेबसे गुंडाळलेले मुंडासे त्याने नीट बांधले. पावसाचे शिंतोडे येऊन ओल्या झालेल्या वाहना पायात अडकिवल्या. हाती काठी घेतली आणि तो वळला. आबा आश्चर्याने बघत राहिला. एकाएकी विठोबा उठून चाललेला बघून त्याला काही कळेनासे झाले. तो म्हणाला, म्हणजे चाललास कुठं? घरी. का? का म्हणजे कामं खोळंबली आहेत. आता उद्यापासनं उद्योग लागला ना पाठीमागं, पुन्हा येळ मिळणार नाही. विठोबाने एवढे उत्तर दिले आणि तो खरंच निघाला. उद्याच्या पेरणीच्या ओढीने निघाला. बाहेरच्या राडीत त्याने पाय टाकला सुद्धा. पेरणी म्हटल्यावर येशा महाराच्या समोर एकदम सुगी उभी राहिली. झटक्याने कमरेची तंबाखूची पिशवी पुडी काढून तो म्हणाला, इटोबा, हां ही घ्या तंबाखू. बाईली पिशवी कमरालाच होती, इसरूनच गेलो मी. विठोबा काही बोलला नाही. मुकाट्याने त्याने तंबाखूच्या पिशवीतील चिमट उचलली आणि दाढेला ठेवली. पिशवी परत येशाकडे टाकून तो निघाला. चार पावलं पुढे गेला. आबा उठून त्याच्या पाठीमागे गेला. ओरडून म्हणाला, अरे पण तुला कर्जाऊ पैसे पाहिजे होते ना?
होय, पाहिजे होते. मग देतो ना तुला, बस घटकाभर. हे ऐकल्यावर विठोबाची दृष्टी एकाएकी पाण्याने चिंब भिजलेल्या काळ्या रानाकडे गेली. त्याच्या मनाने सात आठ महिन्यांचा काळ केव्हाच ओलांडला. पेरण्या झाल्या आणि सुगी आली सुद्धा. नांगरून पडलेल्या काळ्या रानाच्या जागी हा हा म्हणता हिरव्यागार ताटांचा विस्तार झाला. वाऱ्याच्या झोकाने गच्च भरलेली कणसे डुलू लागली. धान्यावर झेप टाकीत देशोदेशीहून आलेल्या भोरड्या चिवळ्यांचा थवा हिंडू लागला. राखणीला आटोळ्यावर उभ्या राहिलेल्या गड्यांचे आवाज कानावर पडू लागले. गोफणीच्या फटकाऱ्यांनी सगळे आकाश कोंदून गेले आणि अखेरीला धान्याची ही रास गाड्यातून मिरवीत घरी आली. एकाएकी विठोबा भानावर आला. ताठ होऊन करड्या आवाजात म्हणाला, पैसे तुमच्याजवळच राहू द्या, आता मला त्याची काही गरज नाही.